नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी सकाळच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, केंद्र शासनाने कांदा निर्यात बंदी त्वरित मागे घ्यावी. त्यानंतरची बातमी आहे, कांद्यावरील निर्यात बंदी उठवण्याच्या शक्यतेवर पियुष गोयल यांनी दिले स्पष्टीकरण, सध्या निर्यात बंदी उठणार नाही. त्यानंतरची बातमी आहे, थंडीत वाढ, कोरडे हवामान शक्य. त्यानंतरची बातमी आहे, पुढील वर्षी तांदळाची एम एस पी तीन हजार दोनशे चौऱ्याऐंशी रुपये होणार, राज्य सरकारनं केंद्राकडे पाठवला प्रस्ताव. त्यानंतरची बातमी आहे, अपेक्षित भाववाढीच्या आशेने शेतकऱ्यांनी कापूस ठेवला घरात. त्यानंतरची बातमी आहे, सोलापूर जिल्ह्यातील साडेतीन हजार शेतकऱ्यांना विहिरी. त्यानंतरची बातमी आहे, पीक कर्जाचे व्याज, शेतीपंपाचे वीज बिल माफ करावे. त्यानंतरची बातमी आहे, शेजाऱ्याने कोरलेला बांध सॅटेलाइट टिपणार, आता प्रत्येक कर्मचाऱ्याकडे रोव्हर्स असणार. त्यानंतरची बातमी आहे, आता गावागावात पाहायला मिळणार बैलगाडी शर्यतीचा धुराळा. त्यानंतरची बातमी आहे, राज्यात अठ्ठेचाळीस हजार हेक्टरवर उतरवला बनावट पीक विमा. त्यानंतरची बातमी आहे, जळगाव जिल्ह्यातून जिल्ह्यात कापूस पीक विम्याच्या रकमेची प्रतीक्षा, शेतकरी संघटनेचा तीस जानेवारीचा अल्टिमेटम. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.